नमस्कार. सत्याला सर्व काही सत्य कळालेलं असतं. त्यावेळेला सत्या खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला मीरा सत्याला म्हणते, हा विक्रांत ढवळीकर आपल्या नादाला का लागतोय? आपण असं त्याचं काय वाईट केलंय? मुळात प्रत्येक वेळेला तो आपल्यावरतीच येतो. तेव्हा लगेच सत्या बोलतो, या वेळेला मात्र मी त्याला सोडणार नाही. या वेळेला तो जे काही वागतोय ना त्याची शिक्षा मात्र त्याला मिळणार म्हणजे मिळणारच. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो शांत व्हा. मुळात तो जे काही वागलाय त्याची शिक्षा तर आपण त्याला द्यायचीच, पण आता मात्र शांत डोक्यानी, कारण काही झालं तरी आपल्याजवळ पुरावे पाहिजेत आणि ते पुरावे जोपर्यंत आपल्याजवळ येत नाहीत तोपर्यंत आपण शांत बसलेलंच बरं. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, म्हणजे आपल्याला सगळं कळून सुद्धा आपण गप्प बसायचं? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, अजिबात नाही, आपण या पोलिसांची मदत नाही घ्यायची. तर आता आपण वेगळ्या पद्धतीने विचार करायचा, कारण विक्रांत ढवळीकर यांना हे पोलीससुद्धा भेटलेले आहेत याची मला पूर्णपणे खात्री आहे. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का सत्याला बसलेला असतो. सत्या मोठ्याने बोलतो, धूमकेतू तू काय बोलतेस कळतंय का तुला? धूमकेतू अगं जरा विचार कर, मुळात तू असा विचारच कसा काय करू शकतेस? धूमकेतू खरंच मला तुझ्या बोलण्याचा त्रास होतोय. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो माझ्या बोलण्याचा त्रास व्हायची गरजच काय? मी तुम्हाला जे काही सांगते ते योग्यच सांगते आणि मला तुमच्याशी बोलायचं नाही या विषयावर, फक्त तुम्ही शांत राहा एवढंच म्हणणं आहे माझं. तेव्हा मात्र मीरा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता कळतंय का आपल्याला सगळं शांततेने घ्यावं लागणार. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, म्हणजे धूमकेतू तुझं काय म्हणणं आहे, आता आपण शांततेने घ्यायचं? धूमकेतू आपण जर का असा विचार केला ना तर हा ढवळीकर आपल्याला जगूनच देणार नाही. तेव्हा लगेच मीरा मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे थांबवा. मुळात मला या विषयावर बोलायचंच नाही आणि हा विषय इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. प्लीज प्लीज हे सर्व बंद करा. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो. तर इकडे मीराने सांगितल्याप्रमाणे सत्यजित ढवळीकरच्या घराजवळ आलेला असतो. मीराने स्वतःचा मोबाईल रे रेकॉर्डिंग चालू केलेलं असतं, ती व्हिडिओ करत असते. त्यावेळेला लगेच विक्रांत ढवळीकर आणि सत्यजित आमने सामने असतात. सत्या विक्रांत ढवळीकरला बोलतो, तुला तर मी सोडणारच नाही.
नाही ना तुझी योग्य लायकी तुला दाखवली तर नावाचा सत्या नाही. आता तू बघच मी काय करतो ते. एकेकाला एकेकाची लायकीच दाखवतो. त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सत्या बोलतो, एक मिनिट, काय ढवळीकर, प्लॅन तर मस्त आखलेलास, पण शेवटी त्या प्लॅनमध्ये मात्र फ्लॉप झालास, कारण तुझं सगळं सत्य माझ्यासमोर आलंय. तू जे काही केलंयस ना ते चुकीचं केलंस. या वेळेला तुला माफी नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर काहीच बोलायचं नाही आणि हा विषय इथल्या इथे थांबला. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सत्यजित मोठ्याने बोलतो, ए ढवळीकर, तुला काय वाटलं तू काही करशील आणि मी गप्प राहीन? ढवळीकर, तुझ्या पापाचा घडा भरलाय, तू मला अडकवलंस ना. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ढवळीकर बोलतो, हो मी तुला अडकवलं, काय करायचंय ते कर, मला काही एक फरक पडत नाही आणि मला सुद्धा बघायचं आहे ना नक्की काय चाललंय ते तुझं. आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे मी तुला आता माफ करणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं. त्याच वेळेला सत्यजित बोलतो, काय रे तुला काय वाटलं तू काहीही करशील आणि मी शांत बसेल? काहीही झालं तरीसुद्धा मी शांत नाही बसणार. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव ढवळीकर, तू मला अडकवण्याचा प्रयत्न केलास ना, मी तर त्या एम डी रोडच्या एम के रोडच्या इथला ॲक्सिडेंट केला आणि तू मात्र मला हायवेच्या ॲक्सिडेंटमध्ये गुंतवलंस ना. तेव्हा लगेच तो ढवळीकर बोलतो, हो गुंतवलं तुला त्या हायवे रोडच्या ॲक्सिडेंटमध्ये, काय करणार आहेस? काय करायचं आहे ते कर, मला काही एक फरक पडत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी बोलायची गरज वाटत नाही म्हणजे नाही.
आता तर विषयच समाप्त. आता काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सत्यजित मोठ्याने बोलतो, आता तू बघ तुझी कशी वाट लावतो ते. तेव्हा विक्रांत हसतो आणि बोलतो, काय तू माझी वाट लावणार? तू कशी वाट लावणार तू माझी? मला सांग तरी. तू जर का माझी वाट लावलीस तर मी बघेन. बोल बोल, तू माझी वाट कशी लावणार आहेस? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, कळेलच ना. आणि सत्यजित विक्रांतची कॉलर खेचत त्याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येतो. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब मोठ्याने बोलतात, काय चाललंय हे? मुळात तुम्ही असं कसं काय वागू शकता? आणि खरं सांगायचं तर तुम्ही असं वागण्यात खरंच खूप मोठी चूक करताय. मला तर तुमच्याशी या विषयावर बोलायचंच नाही. प्लीज त्यांना सोडा. तेव्हा लगेच विक्रांतला बघून सत्या बोलतो, कुणाला सोडा बोललात? याला, या गुन्हेगाराला? अहो यांनी काय गुन्हा केलाय माहिती आहे का तुम्हाला? त्यावेळेला मीरा बोलते, कसं माहिती असणार? अरे हे तर त्यांचेच साथीदार ना, प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्टीत त्यांनाच साथ देत असणार. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का इन्स्पेक्टरला बसलेला असतो. त्यावेळेला इन्स्पेक्टर बोलतात, तुम्ही काय बोलताय कळतंय का? त्यावेळेला मीरा स्वतःजवळचा व्हिडिओ ऐकवते. त्यावेळेला लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, तुम्ही काळजी करू नका, आम्ही यांना अटक करतो, तुम्ही तो व्हिडिओ आमच्या ताब्यात द्या. तेव्हा मीरा बोलते, इन्स्पेक्टर साहेब तुम्हाला व्हिडिओ पाहिजे ना, तुमच्या मोबाईलला एक झेरॉक्स कॉपी पाठवते, पण माझ्याजवळचा व्हिडिओ तुमच्या हातात देणार नाही मी. का कुणास ठाऊक तुम्ही हा व्हिडिओसुद्धा डिलीट माराल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर का जबरदस्तीने हा व्हिडिओ माझ्याकडनं घेतलात तरीसुद्धा मी हे व्हिडिओ प्रत्येकाला सेंड करून ठेवलेच आहेत आणि प्रत्येकाकडे हा व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्ही या माणसाला वाचवू शकत नाही. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब चांगलेच घाबरतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्यजित आणि मीराने इन्स्पेक्टर साहेबांची तर बोलती बंद केली, पण विक्रांत ढवळीकरला तर आता गजाआड पाठवलंय. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.